कोल्हापूर जिल्ह्यात सर्किट बेंच स्थापन झालं असून येथील ऐतिहासिक स्थळे आणि मंदिरांना भेट देण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक येतात. यामुळे जिल्ह्याची जबाबदारी वाढली आहे. वाढती लोकसंख्या आणि हद्दवाढीचा विचार करून सर्व कामे गुणवत्तापूर्ण आणि भविष्यदृष्टी ठेवून करावीत, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. यासाठी नियोजन विभागाअंतर्गत येत असलेल्या प्रमुख विकास प्रकल्पांना आवश्यक निधीची कमतरता भासणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, अंबाबाई मंदिराच्या विकास आराखड्याच्या अंमलबजावणी दरम्यान कोणत्याही नागरिकांच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी. वर्षानुवर्षे सुरू असलेल्या किरणोत्सव प्रक्रियेत कोणताही अडथळा येऊ देऊ नये. मंदिर परिसर आणि आतील नूतनीकरणाची कामे करताना नैसर्गिक दगडांचा वापर करावा आणि गुणवत्तापूर्ण कामे करावीत, अशा सूचना त्यांनी दिल्या. मंदिर परिसरातील जागेचे अधिग्रहण करताना कोणालाही बेघर करू नये. लोकांना पूर्वीपेक्षा चांगल्या सुविधा आणि घरे मिळतील यासाठी नियोजन करावं. अंबाबाई मंदिर विकास आराखड्यातील शासकीय निर्णयानुसार मंत्रिमंडळात ठरलेल्या बदलांसाठी तातडीने प्रस्ताव सादर करावा, आपण त्यावर स्वाक्षरी करू असं त्यांनी सांगितलं. अंबाबाई मंदिर विकास आराखड्यासह ज्योतिबा आणि पन्हाळ्यातील शिवतीर्थ यांच्या विकासासाठी चांगलं नियोजन करून प्रस्तावित कामांचं विस्तृत सादरीकरण करावं. प्रस्ताव योग्य असल्याची खात्री पटल्यानंतर तातडीनं निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही अजित पवार यांनी दिली. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात झालेल्या बैठकीस वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, राजेंद्र पाटील यड्रावकर, अमल महाडिक, चंद्रदीप नरके, राहुल आवाडे, शिवाजी पाटील, माजी आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार यांच्यासह जिल्हास्तरीय सर्व विभागाचे प्रमुख उपस्थित होते.